येलकोट येलकोट हे दरवाजा उघडून जरा. येलकोट येलकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड. आज आम्ही जेजुरीला चाललेलो आहेत. आमचं खंडोबांचा अशी अभिषेक आहे. तरी आता आमची गाडी 4:30 वाजता निघाली, एक गाडी, बाकी 4 गाड्या पाठीमागून येत आहेत. तर आम्ही आता पहिले जेजुरीला जाणार आहे, म्हणजे देव जरा बदली करायची, तिथून आम्ही डायरेक्ट तुळजापूरला जाणार. एलकोट एलकोट जय मल्हार. पहिली गाडी आमची 4:30 वाजता निघत आहे. आता आपल्या गाडीमध्ये आपला हनुमान शेठ, संजू शेठ, जितू शेठ आणि तन्मय. आता आमची गाडी पुढे निघते. आता आम्ही चाललो जेजुरी. आम्ही आता पुण्याला पोचलेलो आहे. आता आम्ही नाश्त्याला बसलो. आता शिरा आमचा बारक्या शेठ शिरा खातो आणि जितू शेठचा अजून शिरा आलेला नाही. नाही शिरा काय, जितू शेठचा मसाला डोसा अजून बाकी आहे. मसाला आपला आगरी मसाला टाकायला सांगितले त्यांनी मसाला डोशामध्ये. हां, आणि संजू शेठ पण इथे शिरा खातो. तन्मयनी मसाला डोसा आणलेला आहे. आम्ही जाम आता भरपूर खाणार आहे. जाम थंडी इकडे, भरपूर थंडी इकडे, जबरदस्त थंडी आहे. आम्ही 4 वाजता निघालेलो घरातून. आता आम्ही नाश्ता बिष्टा करतोय. आमच्या 4 गाड्या बाकी आता निघाल्यात डोंबिवलीवरून. अभिषेक असतो. आता आम्ही तुळजापूरला जाणार. तुळजापूरला गेल्यानंतर आम्ही जेजुरीला येणार, अभिषेक करणार. आणि दरवर्षी म्हणजे सालाबादप्रमाणे जवळजवळ 15 वर्ष झाले भंडारा करतोय. आणि साधारणतः त्या भंडाऱ्याला 4,500-5 हजार लोकांचा महाप्रसादाचा वय असतो. तर आम्ही सगळे खूप पोरं मोरकोटमध्ये आम्ही आनंदात आम्ही तिकडे जात असतो जेजुरी तुळजापूरला आणि खूप मस्त एन्जॉय करतो. तर तुम्हाला सगळं तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल आणि सगळ्यांनी नक्की बघा आणि लाईक करा. आणि हसायला आलं तर हसा, हसं हसायला थांबू नका, बिंदास हसा. हा, आम्ही आता जेजुरीवरून देव बदली करून निघालो, तुळजापूरला चाललो आता आम्ही. तर एकदम सुंदर कार्यक्रम झाला आमचा इथून. बाकी आमच्या 4 गाड्या तुळजापूरला निघालेल्या आहेत. तर सगळे बघा मस्त खुशी बघा चेहऱ्यावरती प्रत्येकाच्या, किती भारी एकदम हसतात बघा.
तन्मय.
आलम लाल आहेत सर्व.
हा,
आता
आम्ही मोरगावच्या गणपती इकडनं निघालो आणि गणपतीचं दर्शन पण घेतलं आम्ही, कलश दर्शन घेतलं.
कलश दर्शन घेतलं आम्ही.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया, उंदीर मामा की जय.
आता आम्ही उंदीर मामा की जय. आता आम्ही चाललो तुळजापूरला. तुळजापूरला पोहोचलो आम्ही. तुळजापूरचा मंदिराचा घाट चढत आहे. आम्ही आता सगळे देव घेऊन इकडे आलेलो आहोत. तर हे आमचे पुरे मोरे फॅमिलीचे ऍक्टिव्ह कार्यकर्ते आहेत.
आम्ही पण आहेत, थोडे मागे होतो आम्ही. आमच्याकडे जरा
हे बघा सगळे.
हो, आमच्याकडे आम्ही मागे राहिलेलो, आता आलो.
आता आम्ही सगळे देव, कुटुंबाचे देव आणि आमचे देव सगळे आता अभिषेक करून तिकडे अभिषेक करत चाललोय मंदिरामध्ये. आणि चांगली इथं चांगली पूजा होईल आमची तिकडे तुळजापूरला. आम्ही आता सगळं एकदम आनंदामध्ये आलेलो आहोत.
आणि आता आम्ही व्हिडिओ सुद्धा काढतोय. हे आपले इकडे बघा, चर्चा करताना.
बघू नका तिकडे, चर्चा करा तशी.
50 रुपयात, 50 रुपयात बाबा आहेत.
आता आम्हाला दर्शनाला जायचं आहे. त्याच्यानंतर आपण आता VIP line मध्ये जाणार सगळी आणि अभिषेक करायचा आपल्याला तिकडे जाऊन, बरोबर आहे. आता जेवणाच्या नंतर जेवणाचा सगळं बंदोबस्त केलेला आहे.
नाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वदे सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी गौरी भवनी ताप कैसे नाही, चारी सवले परंतु न वळवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही, हेतू भक्ता लागे केंद्र लागे जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सर्वदे सर्वदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आता आमचं सगळं अभिषेक वगैरे झालेला आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने आमच्या मंदिरामध्ये अभिषेक देवीचं दर्शन झालं. सगळं खूप आनंदामध्ये आहेत. बघा, खूप आम्ही सगळे मस्त दर्शन घेतलेलं आहे सगळ्यांनी.
त्यांना काय म्हणलेलं, जेवायचं
चला एक एक जण पुढे चला.
Good morning. आम्ही आता सगळे इथे नाश्त्याला आलेलो आहे. सगळं नाश्ता करतोय. आमच्या हॉटेलच्या समोर मस्त नाश्ता पॉईंट आहे. आमचं आता तुळजापूरचं दर्शन होऊन आता आम्ही परतीच्या प्रवासात निघत आहे. आता डायरेक्ट आम्ही जेजुरीला जाणार आहेत आणि जाता जाता आम्ही बारामतीवरून जाणार आहे. बारामती आमच्या सगळ्या मित्रांना बघायची आहे, बारामती पवार साहेबांनी कशी डेव्हलप केलेली आहे. तर आम्ही सगळे आता निघत आहोत.
जेजुरी दर्शनाला
तर कसा वाटला तुला तुळजापूरला आल्यानंतर?
खूपच छान वाटलं, मस्त वातावरण आहे, दर्शन पण चांगलं झालं आपलं, एकदम मस्त.
चांगला ना? ए इकडे, तुला कसा वाटला?
खूप छान वाटला, मस्त सर्व वातावरण वितावरण सर्व चांगलं आहे.
हा.
ते बॅगांना राजामध्ये
मी वापस नक्कीच येऊ पुढच्या वर्षी.
वा. हा, तुला तुळजापूरचं दर्शन झाल्यानंतर कसा वाटला?
तुम्ही जा नाही ते करायला आमची गाडी बघायला आलाय. कोणला बघून न्या.
खूप छान वाटलं. पहिल्या वर्षात आम्ही आलो जेजुरीला फॅमिली सोबत, मोरे परिवार सोबत, जाम छान वाटलं.
हा ये, तू ये.
हे ना तुम्हाला न्या रे बाबा.
तुला हनुमान शेठ, तुला कसा वाटला तुळजापूरला आला?
मला तर खूपच आनंद झाला. माझ्या मित्राबरोबर आमच्या मोरे परिवारावर आलो आहे मी.
हा.
तुळजापूर म्हणजे फर्स्ट टाइम आलेलो आहे मी, पण मला खूप छान वाटलं.
अरे तुला कसा वाटला तुळजापूरला आल्यावर?
एक नंबर. पहिल्यांदा मी असा एक्सपिरियन्स घेतलाय जो लाईव्ह आपल्याला फील करून देतोय.
हा, वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बाबा, तुळजापूरला कसा वाटला?
एकदम मस्त मध्ये.
चांगला वाटला?
हा एकदम छान प्रसन्न आहे.
देवी एकदम प्रसन्न झाली आपल्यावरती, बरोबर ना?
हा हो हो बरोबर.
हा काका, तुळजापूरला कसा वाटलं तुम्हाला?
एक नंबर मस्त फर्स्ट क्लास दर्शन झाला, अभिषेक चांगला झाला.
चांगलं दर्शन झालं सगळं व्यवस्थित? Very good.
काय बोलतो?
<laughs>
दर्शन आमचा खूपच चांगला झालेला होता काल संध्याकाळी.
हा,
थोडा टाइम लागला पण दर्शन चांगला झाला आमचा.
चांगला झाला. हा, तुळजापूरचं दर्शन घेऊन कसा वाटला तुला?
छान वाटलं, छान छान वाटलं, मस्त झालंय.
छान वाटला, एकदम मस्त दर्शन झाला. हा, देवीला आता जेजुरीला चाललोय आम्ही, सगळे पोरं हॅपी आहेत.
आता जेजुरी
धर्मेंद्र, कसा वाटला दर्शन घेऊन?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
चांगलं वाटला आणि व्यवस्थित झालं तुझं दर्शन वगैरे?
हो हो हो.
जितू शेठ, तुला दर्शन घेऊन कसा वाटला?
दिसते ना एकदम छान वाटला. आता आम्ही इथनं जाणार जेजुरीला.
आणि व्यवस्थित दर्शन झाला?
व्यवस्थित एकदम सुखरूप व्यवस्थित वाटलं. आई माऊली व्यवस्थित चांगलं झालं, व्यवस्थित झालं आमचं.
भावी माऊली कृपेने सगळं चांगलं दर्शन झालेलं आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती प्रसन्न वातावरण आहे.
प्रसन्न वातावरण.
तुला आकाश, तुला कसं वाटलं दर्शन घेऊन?
खूप मस्त वाटलं मला. मी पहिल्यांदा आलोय तुळजापूरला. माझी इच्छा होती भरपूर दिवसांनी तुळजापूरला जाऊया.
चला, आता आकाश हा पहिल्यांदा एकटा आलेला आहे, पण पुढच्या वर्षी नक्की जोडीने येणार आहे आकाश, तर त्याच्या पाठीमागे आमच्या शुभेच्छा आहेत. संजू शेठ, तुला दर्शन घेऊन कसा वाटला?
मस्त व्यवस्थित वाटला आणि चांगला वाटला एकदम.
चांगला वाटला, व्यवस्थित दर्शन झालं सगळं, एकदम एकदम हॅपी आहे, हॅपी आहेत आमच्या सगळे पूर्ण मोरे परिवार सगळे हॅपी आहेत.
तुळजापूर हॅपी आहे.
तर आम्ही आता निघतो आम्ही जेजुरीला. बारामती चाललेलो आहे. बघा किती सुंदर फुलं आहेत.
शूटिंग आहे.
आम्ही आता तुळजापूरवरून बारामतीमध्ये चाललो आहे. आमचे काही मोठे बंधू आहेत, भाऊ आहेत, त्यांना बारामती बघायची म्हणून आज आतमध्ये टाकले. तर बघा, बारामतीला जेव्हा आम्ही एंट्री केली तेव्हा पवार साहेबांनी किती मस्त सुंदर डेव्हलपमेंट केलेली आहे. किती फुलाने स्वागत करतात ते. येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचं फुलाने स्वागत इथे होत आहे. बघा किती सुंदर डिवायडरला त्यांनी फुलं अशी सुशोभित अशी फुलं लावलेली आहेत, म्हणजे बघण्यासारखं आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आम्ही आता कराल नदीवरती आलेलो आहे. इथे असं आख्यात आहे की जेव्हा तुम्ही खंडोबाचा अभिषेक करायला येत आहे तेव्हा इथे देवाचं म्हणजे जे खंडोबाचे टाक असतात तिथे यांना पाण्यामध्ये अभिषेक करून त्यांचा गोंधळ घालण्याचा विधी असतो. तर हे बघा, इथे आम्ही कराल नदीचा गोंधळ घालण्यासाठी आलेलो आहोत.
आई भवानीचा, मार्तंड भैरवाचा, येलकोट येलकोट.
अडचण नाही ना? व्यवस्थित. हा मसाला या मग शांती.
खंडेराव महाराज की जय, भवानी शिवाजी महाराज की.
आम्ही आता निघालो जेजुरीवरून डायरेक्ट डोंबिवलीकडे. हरीश भाऊ, आमच्या पूर्ण मोरे फॅमिलीचं देवाचं कार्य करणारा आणि सच्चा माणसा माणूस हरीश भाऊ. हरीश भाऊ, कसा वाटला? हरीश भाऊंच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम एकदम उत्तम झालेला आहे.
मस्त वाटला.
खूप चांगल्या पद्धतीने देवाचं काम केलेलं आहे. हरीश भाऊ, कसं काय पुढचं आता आपल्याला सगळ्या मोरे कुटुंबाला देवाचं, महादेवाचं आणि खंडोबाचं, तुळजाभवानीचा आपल्याला आशीर्वाद भेटलेला आहे.
हो ना, भेटलेला आहे सर्वांना.
आता कसा आपला चांगला प्रोग्राम झाला, मस्त होता ना?
हो, मस्त प्रोग्राम झाला. आता आपण घरी गेल्यानंतर 21 तारखेपर्यंत, 26 तारखेपर्यंत असाच प्रोग्राम होईल आपला.
बरोबर. आपला भंडारा चंपाषष्टीला मोठा भंडारा असतो.
हा, 26 तारखेला मोठा भंडारा आहे चंपाषष्टीचा.
बरोबर, चालेल. तर आम्ही आता निघतो डोंबिवलीला. तर जय मल्हार.
जय मल्हार.
आमचा रणजित भाऊ प्रत्येक कार्यामध्ये तत्पर असतो. देवाच्या कार्यामध्ये असो, कुठला कार्य असो, एकदम तत्पर असतो. आता आम्ही तुळजापूरून जेजुरी, जेजुरून सगळं कार्यक्रम आटपून आम्ही निघत आहोत डोंबिवलीला. रणजित भाऊ, कसा वाटला?
आपल्याबरोबर प्रवास एकदम चांगला वाटला. दरवर्षी खंडोबाच्या अशीच आमची सेवा व्हावी ही सदिच्छा.
वा वा, जय मल्हार. सगळ्या आनंदाने सगळे निघत आहोत आम्ही.
जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा येल.
येईल कोट. आमचा सुभाष भाऊ आमच्या देवाच्या कार्यामध्ये नेहमी तत्पर असतो. एकदम शांत आणि मनमिळाऊ असा यांचा स्वभाव सुभाष भाऊ. सुभाष भाऊ, कसा आपला प्रोग्राम झाला?
आपला प्रोग्राम खूप आनंदात झालेला आहे, सगळं व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे. आता आपण घरी जाणार आहोत.
यस. आणि आपल्याला तुळजाभवानीचा आणि आपला खंडोबाचा आपला उत्तम आपल्याला सगळा आशीर्वाद भेटलेला आहे. तर आम्ही आता निघत आहोत डोंबिवलीला. जय मल्हार.
जय मल्हार.
जय महाराष्ट्र.
आपला दर्पण भाऊ, दर्पण भाऊ, कसा आपला 3 दिवसाचा प्रोग्राम झाला?
एकदम छान आणि मजेत झाला आणि एकदम व्यवस्थित दर्शन वगैरे पण छान झाला, अभिषेक पण छान झाला आपला.
यस.
हा.
तर आम्ही सगळ्यांनी सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे. सगळे आम्ही आता निघत आहोत डोंबिवलीकडे. तर आता
सालाबादप्रमाणे दरवर्षी जो आमचा चंपाषष्ठीचा मोठा भंडारा असतो, त्या दिवशी आम्ही सगळे मोरे परिवारातील सगळे सदस्य मुलं एकत्र येऊन हा मोठा भंडाऱ्याचं आयोजन करतो, जेणेकरून सगळे एकत्र परिवारातील सगळे लोकं एकत्र येऊन या भंडाऱ्याचा आनंद घेता यावे. आणि खूप थाटामाटात हा भंडारा होतो. इथे भजन, कीर्तन, महाप्रसाद आणि अनेक मान्यवर इथे येऊन ह्या भंडाऱ्याला भेट देतात. आणि जवळजवळ आज 15 वर्ष झाली हा भंडारा आम्ही नित्यनियमाने करत आहोत आणि खूप चांगल्या पद्धतीने होतं.
जवळजवळ 3,500-4,000 इथे सगळे महाप्रसाद घेण्यासाठी येतात आणि खूप चांगल्या पद्धतीने हा भंडाऱ्याचं आयोजन केलेलं असतं. नामांकित कीर्तनकार इथे आवर्जून येतात. तसेच आमच्या मोरे परिवारातील सगळे जे नातेवाईक असतात ते पण आवर्जून उपस्थित असतात आणि खूप आनंदात हा भंडारा आम्ही साजरा करतो, थाटामाटात करतो.